नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Hello Market चॅनलमध्ये. आज तारीख झालेली आहे 8 जुलै 2024. चला तर आजचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊयात. आपण येथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. मित्रांनो, अशा प्रकारची पॅलेडियन व्हेरायटी आहे, ही गेलेली आहे 440 रुपये कॅरेट. अशी मोठी साईज आहे. दादा, किती कुठं या? किती कुठं या?
किंमत आता 2.5 महिने पण चालू आहे.
2.5 महिन्यापासून चालू आहे का? 440 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता.
बोलल्या.
दादा, किती कुठं या?
दुसरा कुडा.
दुसरा कुडा. अशा व्हेरायटी, अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. हा गेलेला आहे 575 रुपये कॅरेट. हा तुमचा आहे दुसरा कुडा, 575 रुपये कॅरेट. समाधानी आहे दादा?
हो, समाधानी.
कुठले गाव कोणतं आपलं?
खडक ओझर.
तालुका?
चांदवड.
जिल्हा नाशिक. धन्यवाद.
कमी गेला आज 11,500 रोज 13,000 14,000 जातो आता बा.
575.
14,000.
बघा.
हॅलो.
हा थोडंसं आम्हाला सपोर्ट करा तुम्ही थोडंसं.
मार्केट डाऊन झालं.
तुम्ही काय कोणती दवा वापरते सांगा, आम्ही तीच दवा वापरतो.
475, 575.
575 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल गेलेला आहे 575 रुपये. अशा व्हेरायटी आहे. दुसरा कुडा.
11,500 गेले.
मित्रांनो, अशा प्रकारची लांबडी वांगे पाहू शकता. हे गेलेलं आहे 180 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे. 180 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची लांबडी वांगे कमांडर व्हेरायटी, हे गेलेलं आहे 190 रुपये कॅरेट. 190 रुपये कॅरेट गेलेलं आहे. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. 190. मित्रांनो, अशा प्रकारचं कारला आहे, हे गेलेलं आहे 585 रुपये कॅरेट. अशा प्रकारची लहान साईज आहे, 585 रुपये कॅरेट. 705 RN variety. RN variety मित्रांनो अशा प्रकारची आहे, हे गेलेले 705 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. मित्रांनो, RN variety अशा प्रकारची 800 रुपये कॅरेट गेलेले. दादा, किती कुठं आहे?
पहिला.
पहिला कुडा आहे. RN variety 800 रुपये कॅरेट गेलेला आहे. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. 14 किलो वजन. मित्रांनो, अशा प्रकारचा माल गेलेला आहे 325 रुपये कॅरेट.
325.
325 नाही आज.
मित्रांनो, अशा प्रकारचे लाल वांगे आहेत. हे गेलेले आहेत 340 रुपये कॅरेट. मेघना व्हेरायटी, 340 रुपये कॅरेट. अशा प्रकारचं वांगं झालेलं मित्रांनो 365 रुपये कॅरेट. मेघना व्हेरायटी, 365 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचं गावठी वांगं पाहू शकता. हे गेलेलं आहे 280 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे गावठी वांगे, 280 रुपये कॅरेट. अशा प्रकारची काकडी मित्रांनो, शाईन व्हेरायटी, ही गेलेली आहे 109 रुपये कॅरेट. माल पाहू शकता, 109 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे काकडी. दादा, शाईन व्हेरायटी का? शाईन व्हेरायटीची काकडी आहे मित्रांनो अशा प्रकारची. हे कॅरेट गेलेलं आहे 161 रुपये कॅरेट, 161.
विशाल तांदळे.
161 रुपये कॅरेट शाईन व्हेरायटी. अशा प्रकारची काकडी आहे मित्रांनो. दादा, शाईन व्हेरायटी का? शाईन का? सागर व्हेरायटी, 332 रुपये कॅरेट. तुमची 332 रुपये कॅरेट गेलेलं मित्रांनो. 332. सागर का हो मामा? सागर आहे का?
सागर.
425 रुपये कॅरेट. 425 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता.
रमाकांत एक मिनिट बरं का. 4.5.
मित्रांनो, अशा प्रकारची चायना काकडी आहे. ही गेलेली आहे 660 रुपये कॅरेट. प्रकारचा माल आहे.
रेड नेट मध्ये का? रेड नेट मध्ये
बाबा किती कॅरेट आणले आज?
40 कॅरेट
काय भाव गेली?
715.
715. व्हेरायटीचं नाव काय बाबा?
फाडिया फाडिया.
फाडिया व्हेरायटी. चांगला भाव गेला. चला, 715 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची फाडिया व्हेरायटी गेलेली आहे. माल पाहू शकता. तुम्ही काय आणलं होतं? काय भाव गेला आहे बारटो?
बारटोक आहे बारटोक.
214.
214. माल जास्त असल्यामुळे मार्केट डाऊन.
ठीक, 214 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. ते काय लेबल आहे त्यांच्याकडे? मित्रांनो, अशा प्रकारचा बारटोक वांगे आहेत. हे गेलेले आहे 240 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. 240 रुपये कॅरेट बारटोक वांगे. मित्रांनो, अशा प्रकारचं बारटोक वांग आहे, पाहू शकता. हे गेलेलं आहे 270 रुपये कॅरेट. दादा, कितवा खुडा या? कितवा खुडा या?
हा पहिला कुडा आहे.
किती कॅरेट आणले आज?
आज 50 कॅरेट आणले.
50 कॅरेट. बाकीचे काय भाव गेले जास्तीत जास्त बारटोक?
बाकीच्यांचे पण हेच गेले 340, 240, काही 270, 280.
250, 300. ठीक, धन्यवाद दादा.
याच दरम्यान गेले.
270 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. शिव पार्वती. मित्रांनो, अशा प्रकारचा गॅलन भरताय माल पाहू शकता. हा गेलेला आहे 310 रुपये कॅरेट गॅलन भरता. बघू लेबल मामा. अशा प्रकारचा सुपर माल आहे दादा. वनिता का?
वनिताचा.
किती 3च कॅरेट आणले का?
हा, तीनच.
बघा ना काय भाव गेला.
ते गेलंय 580 रुपये.
580 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे. मित्रांनो, दुधी पाहू शकता, अशा प्रकारचा माल आहे. दादा नमस्कार, काय आणलं होतं आज?
दुधी.
काय भाव गेले दादा?
216.
200. हा माल का? अच्छा, अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. कोणती व्हेरायटी दादा?
निर्मल.
निर्मल 48. चांगल्या मालाचे भाव कुठपर्यंत आहे आज?
400 आहे, 400 पर्यंत.
400 रुपये नवा माल.
नवा माल.
आणि हलका माल?
आता माल तरी 150च्या पुढे, 200च्या पुढेच आहे.
जुना माल? जुना माल पण 200च्या पुढे आहे.
200.
ठीक आहे, धन्यवाद दादा. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. हा गेला 216 रुपये कॅरेट. नाही नाही, राहू द्या. 216 रुपये कॅरेट.
बाबा कसं आहे?
निर्मल 243 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता.
अशा प्रकारचा माल आहे, 243 रुपये कॅरेट. लिलावात गेला तो. दादा, ही कोणती नवा माल आहे का?
जुनाच आहे, झाले का पण
जुना माल मित्रांनो, अशा प्रकारचा 305 रुपये कॅरेट.
305 गेला.
305 रुपये कॅरेट.
305.
मित्रांनो, अशा प्रकारचा दोडका गेलेला आहे, 550 रुपये कॅरेट. 550 गेला म्हणतात त्यांचं.
550.
मित्रांनो, 6001 अशा प्रकारची व्हेरायटी आहे. 6001 800 रुपये दादा.
हा, 850.
अच्छा, 850 रुपये कॅरेट गेलेला आहे. अशा प्रकारचा माल आहे, 6001 व्हेरायटी, 850, 15 किलो वजन. या मालाचा लिलाव झालेला आहे.
काम हुआ है.
काय भाव गेला दादा?
घर पे मैं जा रहा कॉटन के मारने.
140.
आज से मैं गलत लाइन चला जाता हूँ.
140 रुपये वजन मित्रांनो, अशा प्रकारचा लहान साईज आहे माल.
नहीं तो.
240 रुपये वजन, अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, 240. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, 15-22 व्हेरायटी, 340 रुपये वजन, 340.